स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, भारतीय हवामान विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार आज आपण 4 फेब्रुवारी रोजीचा हवामान अंदाज बघणार आहोत. 4 फेब्रुवारी रोजी राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे का? असेल तर कोणत्या जिल्ह्यामध्ये असेल आणि नसेल तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नसणार आहे? संपूर्ण माहिती जिल्ह्यानुसार आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बघूया संपूर्ण माहिती. तर सर्वांनुसार जिल्ह्यानुसार आपण माहिती बघून घेऊया, ज्यामध्ये पालघर असेल, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, अहिल्यानगर, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, सांगली असेल, सोलापूर असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि वाशिम या संपूर्ण जे महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये 4 फेब्रुवारी 2026 रोजी संपूर्ण हवामान कोरडे असेल. कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता नसणार आहे आणि कोणतंही ढगाळ वातावरण सुद्धा नसणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर 4 फेब्रुवारी रोजीचा हा हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे सध्या कशा प्रकारचं वातावरण चालू आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.